बघा मित्रांनो, तिथं मोर आहे. मोर दाखवतो मी तुम्हाला. आता हळूहळू पुढं चाललो आहे मी, ते पण येते पुढं पुढं. तर तिथून रोज मोर येत असतो. हे बघा, हे बघा, वर गेला, तिथून वर गेला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तिथं आहे बघा मोर. वर जातं माणूस बघून वाटतं. करून जाशील, स्वतःचे लेकरबाळ कापून खाशील. हे बघा, इथून वर गेलाय तो मोर. गेला वर, इथून आतमध्ये गेलाय.